Sir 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 sir.
रजिस्टर्ड पोस्टाने पाठवली असं मी फक्त ऐका, तुम्ही मला बोलू देता.
हां सर.
फेसबुक लाईव्ह ठेवा, लाईव्ह ठेवा तुम्ही.
हो सर. हां सर, बिलकुल.
हा, तुम्ही शिल्लक बोलू नका.
परत म्हणा त्याला. हां हां.
थांबा तर थांबा, माझं ऐकून घ्या.
हं.
महिला आहात म्हणून तुम्ही त्याचा दुरुपयोग करू नका.
हो हो. नाही सर.
तुम्हाला जर माहिती मिळाली नाही तर तुम्हाला सेकंड अपील करण्याचा अधिकार आहे, बरोबर आहे.
आहे.
आणि मी त्या प्रकरणावरती काय लिहिलं की बा संबंधित तलाठी यांनी फक्त माहिती पाठवली असं सांगितलं, पुढील तुमच्या विनंतीवर तारीख दिली, परंतु तुम्ही आर्ग्युमेंट करते जाणून बुजूनच्या आणि संपूर्ण जनतेला असं दाखवतायत की तुम्ही खूप चांगले आहेत आणि हे फेसबुक लाईव्ह वरती घेतात, गव्हर्नमेंट ऑफिसर असे करतात.
हां. ओके. हां सर.
अरे चुकीचं आहे आपलं, असं बोलू नका.
Sir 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 sir. हा.
आता जा तुम्ही, आता जा तुम्ही इथून ऑफिसमधून.
नाही नाही सर.
तुम्ही माझं ऑफिस डिस्टर्ब करताय, तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही माझं ऑफिस डिस्टर्ब करत आहात, तुम्ही एवढं लक्षात घ्या.
सर, मी डिस्टर्ब करत नाही. तुम्ही हे पहा, मी तुमचं म्हणणं
तुम्हाला पटत नाही तर तुम्हाला वरिष्ठ कोर्टात जाण्याचा अधिकार आहे ना, तुम्ही जावं तिथे, परंतु असं नाही करायचं. पूर्ण ऑफिस डिस्टर्ब का बरं करताय तुम्ही?
मी तुम्हाला शांततेने उत्तर दिलं, ऐकलं.
अजिबात शांततेनं, आपण शांततेनं उत्तर देत नाही आहात. सगळीकडे घ्या, सगळीकडे घ्या, कोण कोण आहेत तर ते पुरावे असू देत आपल्यासोबत, सोबत पुरावे असू देत, सोबत सगळे घ्या, तुमचे फेसबुक लाईव्हला घ्या, सगळे पुरावे असू देत.
मी तुमचं एक मिनिट, मी तुमचं म्हणणं एक मिनिट, एक मिनिट ऐका, मला बोलू देताय का सर?
तुम्ही जे वागत आहात ना, नाही तुम्हाला बोलण्याचा, तुमच्या केसमध्ये बोलण्याचा अधिकार झालेला आहे. मी तुम्हाला बस झालाय आता आपलं.
सर, मी बोललीच नाहीये, पण माझं म्हणणं ऐकून घ्या ना तुम्ही.
हा, तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही अपील करा ना सेकंड. बस झाला, तुम्ही माझं ऑफिस डिस्टर्ब करता तेवढं लक्षात ठेवा.
हे पा, याचाच अर्थ आहे की तुम्ही माझी कुठली गोष्ट ऐकण्यासाठी तयार नाही. मी तुम्हाला अतिशय शांतपणे, नम्रपणे विनंती करून म्हणते की सर, अर्धा तास कुठे झालाय सर?
तुम्हाला अर्धा तास दिला, एका केससाठी अर्धा तास असतो का मॅडम?
5च मिनिटं झाले आहे.
तुम्ही आता फेसबुक लावलं, लाईव्ह लावलेलं आहे, पण त्याच्या आधीपासून तुम्ही किती वेळपासून आहात इथे?
नाही सर, नाही सर, काहीच नाही सर, बस 5च मिनिटं झाले.
माझं ऑफिस फक्त तुमच्या एकटीसाठी आहे का?
नाही सर.
असं नाही चालत मॅडम, असं नाही चालत हो.
सर, अर्ज भूमी अभिलेखचा आहे, माहिती भूमी अभिलेखशी रिलेटेड आहे, ती माहिती हँडल तलाठी करतोय.
तुम्ही माझे डॉक्युमेंट्स हँडल करू नका, माझे डॉक्युमेंट्स हँडल करू नका तुम्ही.
एक मिनिट सर. हा, घ्या घ्या घ्या, तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे राहू द्या, मला नकोय, काही गरज.
मला तुम्हाला सांगतो, तुम्हाला सही करायची नाही, तुम्ही लिहिलं.
मी लिहिलंच नाही सर तिच्यावर काही.
हा, तुम्ही स्वाक्षरी करण्यास नकार दिला. आले पोलीस आले. हा बोलो.
हा, एक मिनिट सर, लक्षात ठेवा, इथे माझी अपील आहे भूमी अभिलेखशी संबंधित. भूमी अभिलेख NAP order भूमी अभिलेखशी संबंधित आहे, तलाट्याशी संबंधित येत नाही.
मी आपल्याला मॅडम, मी आपल्याला विनंती करतो, तुम्ही शांततेनं आपण माझ्या ऑफिसमधून जावं. मी तुम्हाला परत विनंती करतो आहे, तुम्ही माझ्या ऑफिसमधून जावं. आता तुम्हाला पुढची तारीख दिली, तुम्ही पुढच्या तारीखेवर बोलावं, परंतु तुम्ही ते तसं न करता तुम्ही आर्ग्युमेंट करत आहात, विनाकारण ऑफिस डिस्टर्ब करताय.
मला ठीक आहे, ठीक आहे. नाही सर, मी डिस्टर्ब नाही करत आहे सर.
मला पोलिसात आपली तक्रार करावी लागेल. अशामुळे मला तुमची पोलिसात तक्रार करावी लागेल, एवढं लक्षात घ्या.
सर
तुम्ही माझं ऑफिस डिस्टर्ब करत आहेत, हा गुन्हा आहे. तुम्हाला जर समजा पटत नसेल तर तुम्ही बाहेर म्हणजे सेकंड अपील करावं किंवा सेकंड तारीख दिलेली आहे त्याच्यावर द्यावं, परंतु विनाकारण तुम्ही असं बोलू नये आणि माझं ऑफिस डिस्टर्ब करू नये.
सर
तुम्हाला जे अधिकार आहेत ते तुम्ही आधी जाणले पाहिजे, जे अधिकार आहेत ते तुम्ही जाणले पाहिजेत आधी.
सर, भूमी अभिलेखच्या ऑफिसचं अपील.
तुम्ही बऱ्याच वेळपासून माझ्याशी आर्ग्युमेंट करतात, काही गरज नाही.